Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो पोलीस भरतीच्या संदर्भात सर्वात मोठा मुद्दा म्हणजे वयवाढीचा मुद्दा आहे. विद्यार्थी मित्रांनो, वयवाढीचा मुद्दा असा आहे की जे फडणवीस आहेत ते फडणवीस साहेबांनी आपल्याला बोलले होते की वयवाढ आम्ही नक्की करू आणि या संदर्भात आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी निवेदन पण दिलेले आहे. निवेदन पण दिल्यानंतरही शासनाने अजूनपर्यंत हो किंवा नाही, वयवाढ करू किंवा नाही यावर काही बोलले नाहीत. एकतीस तारखेपर्यंत वयवाढीचा किंवा जागा काढण्याचा जे काही होतं ते शासनाने केलं, परंतु एकतीस तारखे एकतीस डिसेंबरपर्यंत अजूनपर्यंतही त्यांनी जागा काढल्या नव्हत्या. पण ती ॲड आली मार्चमध्ये विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे एकतीस मार्च एकतीस जे काही डिसेंबर आहे, तुम्हाला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो का प्रत्येक दिवशी किती कितीतरी विद्यार्थी किंवा महिन्याभरात कितीतरी विद्यार्थी एजपार होतात. पण मग तीन तीन महिने लेट ॲड आली विद्यार्थी मित्रांनो, तर तीन महिन्यात कितीतरी विद्यार्थी एजपार झालेले आहेत. मग हे सर्व आपले बांधव आहेत विद्यार्थी मित्रांनो, आपले भाऊ आहेत. मग यांचासुद्धा आपल्याला विचार करावा लागेल, कारण शासनाने हो बोलले, आशा ठेवली होती की नाही मी नक्कीच वयवाढ करू, कारण कोविडमध्ये जे विद्यार्थ्यांचे वय वाढ म्हणजे वय निघून गेला आहे विद्यार्थी मित्रांनो, यांचासुद्धा विचार आपल्याला करावा लागेल. याकरिता विद्यार्थी मित्रांनो हा जो व्हिडिओ बनवत आहे हा व्हिडिओ संपूर्ण बघा. जे आमरण उपोषण मुकुल भाऊ आहे, मुकुल भाऊने आमरण उपोषण ठेवलेलं आहे आणि हे जे आमरण उपोषण आहे हे महाराष्ट्रातील नागपूर या शहरामध्ये संविधान चौकात आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांवर अन्याय झालेला आहे त्या विद्या विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की उद्यापासनं म्हणजे दहा तारखेपासनं हे आमरण उपोषण आहे. या आमरण उपोषणाला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या संख्येने उपस्थित राहायचं आहे, कारण जेव्हापर्यंत शासनावर प्रेशर पडणार नाही विद्यार्थी मित्रांनो, हजार विद्यार्थी दोन हजार विद्यार्थी येऊन चालणार नाही, लाखो विद्यार्थी आपल्याला दीड लाख विद्यार्थी एजपार झालेले विद्यार्थी आहेत विद्यार्थी मित्रांनो. या सर्व गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागेल आणि मुकुल भाऊला आपल्याला सोबत राहावं लागेल. आणि हे जे आंदोलन आहे हे आंदोलन कोणतेही बेकायदेशीर नाही की शासनाच्या रोषाच्या याच्यात नाही आहे, पण हा विद्यार्थी मित्रांनो हा जो आंदोलन आहे हा कायदेशीर आहे, याचे परमिशन पण घेतलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. मग याच्याकरिता आपल्याला आपल्याला सोबत जायचं आहे, कमेंट करून चालणार नाही, कारण आप आपले काही विद्यार्थी कमेंट करतात की सर वयवाढ झालीच पाहिजे, वयवाढ कधी होणार सर, वयवाढ झालीच पाहिजे, असं म्हणून चालणार नाही. तर आपल्याला प्रत्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित राहून आपल्याला शासनाशी बोलावं लागेल, शासनानं तो आपल्याला प्रतिकार करावा लागेल आणि आपल्याला एकजूट दाखवावं लागेल विद्यार्थी मित्रांनो. कारण आता जर आपण हे या गोष्टी केल्या नाही तर आपल्याला कधीच वयवाढ मिळणार नाही विद्यार्थी मित्रांनो. आणि तुम्हाला माहिती आहे परिपत्रकसुद्धा आलेले आहेत, भरती जशी आहे तशी भरती कंटिन्यू सुरू राहील विद्यार्थी मित्रांनो आणि आपल्या आपण सर्व बांधवांचं नुकसान हो नुकसान होईल. याकरिता मी पुन्हा सांगू इच्छितो की आमरण उपोषणाला ज्यां ज्यांना ज्यांना ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपापल्या मित्रांना आपापल्या ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून विद्यार्थ्यांना उद्याच्या संदर्भात एक परिपत्रक पण आलेलं आहे आणि बॅनर पण आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्या बॅनरनुसार आपण नक्कीच नागपूरला संविधान चौकामध्ये पोचा आणि जास्तीत जास्त संख्येने आपल्या मागणी मागणी कशी पूर्ण होईल याकडे लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो. नक्कीच आपल्याला वयवाढ मिळेल ही आशा व्यक्त करतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या मित्रांना सर्वांना शेअर करा विद्यार्थी मित्रांनो. आणि माझ्या या चॅनलला असेच नवीन नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.